बीएसपी के वास्ते.
बीएसपी क्या करेगी? समता का संघर्ष करेगी. बीएसपी क्या करेगी? समता का संघर्ष करेगी.
बहुजन समाज पार्टीने, बहुजन समाज पार्टीच्या सुप्रीमो परम आदरणीय बहन कुमारी मायावतीजी यांनी एक 2-4 दिवसापूर्वी संसदेमध्ये जे अमित शहांनी जे वक्तव्य केलेलं आहे, हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. कारण या देशाचा गृहमंत्री आहे तो आणि त्यांनी जे वक्तव्य म्हणजे काय असं काय असं बोललं नाही. ह्या देशामध्ये तेढ निर्माण व्हावी, ह्या देशातला SC ST हे आक्रमक झाला पाहिजे, किंवा बाबासाहेबाची अवहेलना करायचं ह्या लोकांनी जाणीवपूर्वकच ठरवलेलं आहे. ह्या उद्देशाने जे अमित शहाने जे कृत्य केले याचा निषेध म्हणून बहन कुमारी मायावतीजीने ह्या देशामध्ये 24 तारखेला सबंध भारतामधले जितके जिल्हाधिकारी कार्यालय आहेत त्या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते एक दिवस निदर्शने करणार आहेत आणि 5 वाजता कलेक्टर साहेबांना कलेक्टरमार्फत राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना पत्र पाठवणार आहेत की ज्या अमित शहाने हे कृत्य केलं आहे यांना पदाहून निलंबित केलं पाहिजे, डिसमिस केलं पाहिजे. हे बहुजन समाज पार्टीची मागणी आहे. तत्वतच या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र असं म्हणल्या जातो, पण ह्या ठिकाणी परभणी येथील जे घटना झाली, बाबासाहेबाची जे संविधानाची प्रत होती त्या प्रतला तोडण्यात आलं आणि ह्या परभणीमध्ये जो मोर्चा निघणार होता तो मोर्चा हे तिथल्या SPला, तिथल्या DYSPला, तिथल्या प्रशासनाला याची सगळ्याची भनक होती व मोर्चा कुठून निघणार आहे, कसा निघणार आहे, तरी पण तिथल्या प्रशासनानं त्या मोर्चाकडं न लक्ष देता त्या ठिकाणी जे काही तोडफोड झाली असेल, जे काही हिंसक वळण लागलं असेल, ह्या हिंसक वळणाला सुद्धा तिथल्या पोलीस प्रशासनानं बगल दिली. सगळं काही होतावेळी आपल्या डोळ्यानं बघितलं आणि नंतर त्यांनी ॲक्शन घ्यायला सुरू केलेले आहेत. ज्या लोकांनी हे काही दंगल घडवली असेल ते साहजिकच आहे, कारण की ज्यांचं ह्या देशातल्या संविधानावर प्रेम आहे, ज्यांचं बाबासाहेबावर प्रेम आहे, अशा लोकांनी त्या त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये आग लागली, त्याचं डोकं पेटलं म्हणून त्यांनी रस्त्यावर उतरले. पण त्या पोलीस प्रशासनाचं काम होतं की यांना कुठल्याही गोष्टी न करू देणं, शासनाच्या किंवा इतर कोणत्याही मालमत्तेचं नुकसान होऊ नये, हे खबरदारी जर पोलीस प्रशासनानं बाळगली जर असती तर हे कुठलंच कृत्य झालं नाही. म्हणून जितके जे लोक दोषी असतील त्याच्याही पलीकडे तिथलं पोलीस प्रशासन दोषी आहे. आणि आमचा जो बंधू होता, जो की समजा लॉचं लास्ट इयर ज्याचं चालू होतं, सोमनाथ सूर्यवंशी, याचा तिथं जाणीवपूर्वक डोक्यामध्ये जातीवादी मानसिकता घेऊन त्याचा खून करण्यात आलेला आहे. तिथल्या PI Ghorban नावाचा जो PI आहे तो पहिलाच माणूस तो जातीवादी आहे. माझी पोलीस प्रशासनाला आणि ह्या महाराष्ट्रामधल्या शासनाला विनंती आहे की अशा पोलीस प्रशासनामधल्या अधिकाऱ्याला डिसमिस केलं पाहिजे. असा पोलीस प्रशासनाचा अधिकारी पोलीसवाल्याला बदनाम करू इच्छितो, समाजामध्ये तेढ निर्माण करू इच्छितो, अशा लोकांना कुठंच प्रशासनामध्ये जागा दिली नाही पाहिजे, हे बहुजन समाज पार्टीची मागणी आहे.
आज या ठिकाणी नांदेड जिल्हा बहुजन समाज पार्टीच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याविरोधामध्ये व तसेच परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसाच्या वतीने जो मारून खून करण्यात आला याचा जाहीर निषेध म्हणून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिवसभराचे धरणे आंदोलन आहे आणि संध्याकाळी 5 वाजता बहुजन समाज पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते महामहिम राष्ट्रपती यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन देणार आहोत. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो, अमित शहाचं जे वक्तव्य आहे, आंबेडकर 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 आंबेडकर, इतना नाम अगर ईश्वर का लेते तो स्वर्ग मिलता, तो अरे अमित भाई, आप ईश्वर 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 नाम लेकर स्वर्ग में चले जाइए, संसद में क्यों चले जा रहे? हमें इससे कोई दिक्कत नहीं है, आप स्वर्ग में जाए या नर्क में जाए, लेकिन हमारे बाबा साहब के नाम के बारे में अगर आप अपशब्द यूज करते, इस्तेमाल करते, तो आपको एक बात सोचनी चाहिए कि जिस बाबा साहब के संविधान की वजह से आप उस संसद में चले गए हैं, नहीं तो किसी गुजरात के किसी ठेले के ऊपर, पान टपरी के ऊपर पूड़ियाँ बेचते हैं, हाँ, नहीं तो एक आधे साड़ी की दुकान में साड़ियाँ नहीं तो चूड़ियाँ बेचते। बाबा साहब के संविधान की वजह से आज आप इस देश की सबसे बड़े सभागृह संसद के केंद्रीय गृह मंत्री हैं।